शहरातील नथ्थू नगरमध्ये किरकोळ कारणावरून वाद, 4 जण जखमी, 14 जणांवर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. शिरपूर शहरातील नथ्थू नगरमध्ये मागील भांडणाच्या किरकोळ कारणावरून 22 मे 2024 रोजी रात्री 10 वाजच्या सुमारास वाद झाला. यात संशयितांनी लाकडी काठ्या व लोखंडी रॉडने आणि हाताबुक्क्यांनी एकमेकांना बेदम मारहाण केल्याने 4 जण जखमी झाले असून जखमींवर उपजिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात येत आहे. या प्रकरणी एकमेकांविरुद्ध शिरपूर शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आल्याने शहर पोलीस ठाण्यात दोन्ही गटातील 14 जणांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या प्रकरणी वासू भिका धनगर, वय 27, राहणार नथ्थूनगर शिरपूर यांनी रुग्णालयातून दिलेल्या जबाबानुसार 22 मे 2024 रोजी रात्री 9 वाजच्या सुमारास संशयित सागर निंबा धनगर, विक्की धनगर, संदीप रतिलाल कोळी, मनोहर शांताराम कोळी, बटू साहेबराव कोळी, रवींद्र भिका कोळी, अनिल जगन्नाथ कोळी, दीपक अनिल कोळी, राहुल अनिल कोळी, सर्व राहणार नथ्थूनगर शिरपूर यांनी हातात लाकडी दांडके व लोखंडी रॉड घेऊन दारूच्या नशेत मागील भांडणाचे कुरापत काढून हातातील लाठ्या काठ्या व लोखंडी रॉडने फिर्यादीच्या डोक्यावर, कमरेवर, उजव्या हातावर व दोन्ही पायांना मारहाण केली. तसेच भांडण सोडवण्यासाठी आलेल्या तिघा भावांसह आईला देखील मारहाण करीत जीवे मारण्याची धमकी देत घरातील सामानाची तोडफोड केल्याची फिर्याद शहर पोलीस ठाण्यात दाखल केली. दाखल फिर्यादीवरून संशयितांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास पोलीस नाईक चेतन सोनवणे हे करीत आहे. तर दुसरी फिर्याद विक्की सुदाम धनगर व 29, राहणार अंबिकानगर शिरपूर या रिक्षा चालकाने दाखल केली आहे. दाखल तक्रारीनुसार 21 रोजी वासू भिका धनगर, चेतन भिका धनगर, सुरेश प्रकाश धनगर, योगेश भिका धनगर आणि विट्या कोळी, भटू साहेबराव कोळी, सागर निंबा धनगर, संदीप रतिलाल कोळी यांच्यात दारू पिऊन भांडण झाले होते. त्या वादातून पुन्हा 22 मे रोजी रात्री 10 वाजच्या सुमारास वाद घालून एकमेकांना शिवीगाळ करीत होते. त्यांना समजवण्यासाठी विक्की धनगर हा गेला असता राग आल्याने संशयित योगेश उर्फ अमरीश भाई भिका धनगर, वासू भिका धनगर, मुकेश उर्फ चेतन भिका धनगर, दीपक प्रकाश धनगर, जितू कोळी, पूर्ण नाव माहीत नाही, सर्व राहणार नथ्थूनगर यांनी संगनमत करून त्यांच्या हातातील लाकडी दांडक्याने हातापायांवर मारहाण करीत संशयित दीपक प्रकाश धनगर यांनी त्याच्या हातातील लोखंडी रॉडने डोक्यावर मारून गंभीर दुखापत केल्याची फिर्याद दाखल केली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Manoj Patil हे करीत आहे.